तापी जिल्ह्याचा बाळदा गावाचा गौरव, खेडेगावातील दोडेगुजर प्रथम पायलट. तळोदा प्रतिनिधी. आकाशात उंच भरारी घेण्याचे स्वप्न उराशी बाळगून शिक्षणाची निवड करणाऱ्या व अतिपरिश्रमातून स्वप्न सत्यात उतरवण्यास प्राधान्य देणाऱ्या तनय राजेंद्र पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. महाराष्ट्राच्या सीमेवर असलेले एक छोटंसं गाव बाळदा, तालुका कुकरमुंडा, जिल्हा तापी येथील सामान्य कुटुंबातील राजेंद्र पाटील यांचा मुलगा आहे. वडील सुरत येथे क्रुंभक कंपनीत कार्यरत असून तनयने 12वी उत्तीर्ण होण्याआधीच ठरवले होते की आपल्याला पायलट व्हायचं आणि मग स्वतःवरील आत्मविश्वास, जिद्द, चिकाटीच्या बळावर तनय याने पायलट होण्याचे अथक परिश्रम घेत आवश्यक असलेले प्राथमिक 5 विषयांची टेस्ट उत्तीर्ण झाला. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथील लान्सेरिया फ्लाइंग स्कूलमध्ये कमर्शियल पायलट लायसन कोर्सला प्रवेश घेतला आणि आकाशात उंच भरारी मारण्याचे स्वप्न लहानपणापासून उराशी बाळगून असलेल्या ध्येय निश्चित असल्याने शिक्षणही तसे निवडले आहे. 1.5 वर्षाचा प्रशिक्षण कोर्स पूर्ण करून आता तो पुन्हा सुरत येथे परतला आहे. दोडेगुजर समाजातील पहिले पायलट होण्याचा मान मिळवले असल्याने भावी पिढीसाठी आदर्श घेण्यासारखे आहे. दोडेगुजर समाजासाठी गौरवाची बाब आहे. सध्या त्यांच्या परिसरातील त्यांचे आजोबा प्रगतशील शेतकरी पंढरीनाथ पाटील, वडील राजेंद्र पाटील, आई सीमाबेन पाटील यांच्यावर समाजातून शुभेच्छा.